गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः.
पुढे नेण्याचा प्रयत्न आहे, हाच या दीपप्रज्वलनाचा अर्थ होतो. एकदा आपण सरस्वती मातेसाठी जोरदार टाळ्या वाजवूयात. कार्यक्रमाचा श्री गणेशा करतोय गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तुमचा सगळ्यांचा उत्साह खरंच खूप वाखाणण्याजोगा आहे. तुमच्या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या मीच वाजवणार आहे. आणि लगेचच आपण आपल्या गुरूंचं आगमन झालंय तर त्यांचं पूजन. भजनी मंडळांचा हा सामूहिक गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आहे, त्याबद्दल मी वेगळं काही सांगायला नकोय. आपल्या गुरूंबद्दल असलेला आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण हा गुरुपौर्णिमेचा सोहळा आयोजित करत आहोत. पूजनाचा स्नेहमिलाप कौमुदी परिवाराचा. आपल्या या कौमुदी परिवारामध्ये प्रज्ञाच्या दोघी बहिणी आणि तिच्या सासूबाईंचं मनापासून स्वागत.
आणि हा हिरासुद्धा मी शोधून काढलेले आहेत दोन्ही हिरे. <laughs> त्यामुळे बोलण्याचं म्हणजे मला तुम्हाला सगळ्यांना पाहून खूप आनंद होतो आहे. प्रज्ञानी जी आता हे जी सुरुवात केलेली आहे तिची दिवसेंदिवस भरपूर भरभराट होते आणि तिची अशीच होत राहो. जशी माझी पूर्वी चौदा मंडळ होती तशीच प्रज्ञाची सुद्धा चौदा काय सोळा मंडळ व्हावीत अशी माझी इच्छा आहे आता. कारण मी जशी माझं वय झालेलं आहे तसंच माझ्याकडे क्लासला येणाऱ्या ज्या आहेत त्यांचीसुद्धा वयं झालेली आहेत. त्यामुळे आता मला गेली पंधरा वर्ष, पंधरापेक्षा जास्त वर्ष झाले आहेत. मी एकोणीसशे सहामध्ये सुरू केली होती भजनाची क्लासेस, सॉरी दोन हजार सहामध्ये, आणि वीस वर्ष झाली. आणि शास्त्रीय संगीताचं मी दोन हजार एकोणीसशे नाही दोन हजार सत्ते नाही एकोणीसशे याचे नाही शास्त्रीय संगीताचे एकोणीसशे नव्याण्णव त्र्याण्णवमध्ये मी क्लासेस चालू केले होते. त्यामुळे आता मला बरीच वर्ष झाली आहेत ह्या क्षेत्रात येऊन. आणि हे सगळं जे श्रेय आहे ते माझ्या गुरूंना आहेत, कुमुदिनी अभ्यंकर. म्हणून मी प्रज्ञानी जेव्हा क्लासेस चालू केले तेव्हा मी म्हटलं तू क्लासेस घे, पण माझं एकच म्हणणं आहे की कौमुदी परिवार असा हा राहील, नाव याचं कौमुदी परिवार शेवटपर्यंत राहील. तुझ्या मंडळाची वेगवेगळे नावं असू देत, माझ्या मंडळाची वेगवेगळी नावं आहेत, पण हा कौमुदी परिवार आहे. आणि तुम्ही या ज्या सगळ्या आहात या माझ्या कौमुदी परिवारातल्या आहेत, कारण प्रज्ञाही माझी आहे त्याच्यामुळे तुम्ही माझ्या परिवारातले आहे. आपले जे कुठले कार्यक्रम होतील ते प्रज्ञा तबला मी सांगत जाईल आणि तुम्हाला ज्यांना त्याच्यात सहभागी व्हायचं असेल तेव्हा तुम्ही होऊ शकता आनंदाने. त्यामुळे कौमुदी परिवार हा शेवटपर्यंत राहणार आहे. जेव्हा यूट्यूब यूट्यूब चॅनल जेव्हा चालू केलं तेव्हा तिला म्हटलं की कौमुदी परिवार हेच नाव ठेवायचं आहे, माझ्या गुरूंचंच नाव, आणि हे नाव मला सुचवलं. अच्छा असेल तर तुम्ही प्रज्ञाकडे तयार व्हा, प्रज्ञा तुम्हाला तयार निश्चित करेल. अर्थात ती प्रत्येक वेळेला, एवढं माझं म्हणणं आहे की ती प्रत्येक वेळेला माझी कुठलीही परमिशन घेतल्याशिवाय कुठलंही काम करत नाही किंवा माझ्या उपरोक्ष ती कुठलीही गोष्ट करत नाही. तशीच माझी आणखीन एक विद्यार्थिनी आहे अमृता खोडके दहिवेलकर, तुम्हाला ती माहीत असेल, अमृता खोडके दहिवेलकर, ती माझीच विद्यार्थिनी आहे. ती माझ्याकडे क्लासिकल यायची. तिनेसुद्धा जसं प्रज्ञानी जसं ठेवलेलं आहे तसं तिचा नेहमी मला फोन असतो. गुरुपौर्णिमेला तर असतोच असतो, पण काही नवीन तिने केलं, कुठलं गा रेकॉर्डिंग केलं तर तिचा मला नेहमी ते रेकॉर्डिंग पाठवते, काकू हे बरोबर आहे का? अगं म्हणलं.
टाळ्या झाल्या, पण कला तिच्या अंगी आहे, ती अशीच पुढे पुढे जात राहो अशा आपण सगळेजण तिला शुभेच्छा देऊया आणि अर्थातच आशीर्वाद.
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माल मुक्ता फळाची, जय देव जय.
आणि पहिलं भजनी मंडळ अर्थात जानकी भजनी मंडळ चेतनानगर यांना मी विनंती करते त्यांनी मंचावर यायचं आहे सादरीकरण करण्यासाठी.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरुनाथ महाराज की. स्वरसंगीत भजनी मंडळ अभियंता नगर.
पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वा शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं.
नमः पार्वती पतये हर हर. एकदा जोरदार टाळ्या वाजवूया आपण स्वरसंगीत भजनी मंडळासाठी. खरोखर श्रावण महिना सुरू आहे आणि आपण सगळे महादेवाची उपासना करतोय आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांनी महादेवाचं पान, महादेवाला बेलाचं पान अर्पण केले. शिवाई भजनी मंडळ अभियंता नगर.
फिरत भोवती ग, सुंदर माझ जात ग, फिरत भोवती ग.
क्या बात आहे, जितकं सुंदर. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे कालिका मंडळासाठी.
लता रमेश कोठावदे. मी आता श्रावण महिन्यामुळे एक उखाणा घेते. दत्ताला प्रिय गाय, महादेवाला प्रिय नंदी, रमेश पंतांच्या जीवनात राहीन मी सदाही आनंदी आनंदी आनंदी.
मस्त. लताताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. उखाणा घ्यायचा का म्हटल्याबरोबर पटकन त्यांनी हात वर केला, त्याच्यासाठी सुद्धा स्पिरिट लागतं बरं का. <laughs> क्या बात आहे. कालिका भजनी मंडळ.
घुमू दे घुमू दे रामा बाबा वाजू दे. आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा बाबा वाजू दे. आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू दे. ऋणू सुनू त्या पाखरा जा रे माझ्या माहेरा. ऋणू सुनू त्या पाखरा जा रे माझ्या माहेरा. आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. ऋणू सुनू त्या पाखरा. गवर गौरी ग गौरी ग लिंबा फुगडी खेळू दे. हिरव्या रानात रानात गवर माझी नाचू दे. गवर गौरी ग गौरी ग लिंबा फुगडी खेळू दे. हिरव्या रानात रानात गवर माझी नाचू दे. गवर गौरी ग गौरी ग लिंबा फुगडी खेळू दे.
वा वा वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कालिका भजनी मंडळ करायला येत आहे कुलस्वामिनी भजनी मंडळ उपेंद्रनगर. या
पावलाय देव माझा मल्हारी, हे पावलाय देव माझा मल्हारी, हे पावलाय देव माझा मल्हारी. देवा तू धावला पावला मल्हारी, हे पावला देवा तू धावला पावला मल्हारी, हे पावलाय देव माझा मल्हारी. देवा तू मायेचा आभाळ मल्हारी, हे पावला देवाचा आधार मल्हारी, हे पावलाय देव माझा मल्हारी. देव माझा नवसाला पावलाय मल्हारी, हे पावलाय देव माझा मल्हारी, माझा मल्हारी. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
सदानंदाचा येळकोट, क्या बात है. सुंदर सादरीकरण. नवदुर्गा मंडळासाठी एकदा जोरदार टाळ्या कुलस्वामिनी मंडळासाठी. आणि पुढचं सादरीकरण करायला येतात नवदुर्गा भजनी मंडळ गोविंदनगर. येळकोट येळकोट.
भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. तिथे नांदतो श्रीहरी, तिला दाखवा पंढरी, तिथे नांदतो श्रीहरी, तिला दाखवा पंढरी. आई सेवा सारे पाप झाले नष्ट, भक्ती मागून भक्ताला आला भेटाय श्रीहरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, तिथे नांदतो श्रीहरी, तिला दाखवा पंढरी. मुलगी भक्ती करून धन्य झाली, देवान मंदिरात जाग दिली, एका वेश्येची मुलगी भक्ती करून धन्य झाली.
मंचावर येत आहेत स्वरसंगीत भजनी मंडळ अभियंता नगर.
सौ शीतल कोठावदे आज तुमच्यासमोर माझे स्वतः माझ्या स्वतः हस्ताक्षरात आणि माझे एक छोटेसे शब्दांकन माझ्या गुरु प्रज्ञाताई यांच्यासाठी मी केलेले आहे. तरी सर्वांनी ते शांत चित्ताने ऐकावे ही नम्र विनंती करते. नाम घ्यावे नियमित, नाम घ्यावे नियमित, नामात आनंद सदोदित. काळ जरी येता विपरीत तरी एक नाम आपणा सांभाळीत. काळ जरी येता विपरीत तरी एक नाम आपणा सांभाळीत. नाव माझी छोटी देवा अभिमान माझा मोठा. नाव माझी छोटी देवा अभिमान माझा मोठा. सदानंदाचा.
येळकोट येळकोट मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, आणाय मानू गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा कुंकवाचा धनी, समजावा बाई जाऊन कोणी. मल्हारी माझा कुंकवाचा धनी, समजावा बाई जाऊन कोणी. उगाच रुसला बाई माझ्यावरी ग, उगाच रुसला बाई माझ्यावरी ग. आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग, आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग. माझा सवतीचा दावा, आजच जाते मी बानूच्या गावा. फजिती करीन जाऊन पाड्यावरी ग, फजिती करीन जाऊन पाड्यावरी ग. आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग, आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग.
वा वा वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत स्वरसंगीत भजनी मंडळासाठी. आणि पुढचं सादरीकरण करायला मंचावर येत आहेत नवरंग भजनी मंडळ, गंगापूर रोड.
मी तुम्हाला एक सांगते, नवरंग जरी नाव असलं तरी आमच्यासाठी गुंतूनी गुंत्यात माझ्या पाय माझा मोकळा, गुंतूनी गुंत्यात श्वास माझा वेगळा.
क्या बात है, <laughs> मस्त.
रंग माझा वेगळा, रंग माझा वेगळा. थोडंसं यमक चुकलं, इथे आल्यावर थोडीशी धडधड होते त्याच्यामुळे.
हरकत नाही, हरकत नाही, तुमचं आमच्या विभागात स्वागत आहे.
कुठ कुठल्याही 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 रंगापेक्षा अंतरंग जास्त महत्त्वाचा असतो.
अगदी योग्य, अगदी बरोबर.
मारे आंगना में अम्बा जगदम्बा नाचे रे, मारे आंगना में अम्बा जगदम्बा नाचे रे. सारे जग को नचाने वाली आप नाचे रे, सारे जग को नचाने वाली आप नाचे रे. मारे आंगना में अम्बा जगदम्बा नाचे रे, मारे आंगना में अम्बा जगदम्बा नाचे रे. साथ में राम नाचे,
जय हो, जय हो,
साथ में राम नाचे, साथ में
जय हो, जय हो.
देखो ताली बजा के हनुमान नाचे रे, आंगना में अम्बा जगदम्बा रे, मारे आंगना में अम्बा जगदम्बा नाचे रे.
मारे
नाचे रे, मारे आंगना में अम्बा जगदम्बा नाचे रे.
बोला अंबे मात की जय.
जय हो, क्या बात आहे. एकदा कडकडीत टाळ्या झाल्या पाहिजेत. खूप सुंदर सादरीकरण केलंय नवरंग भजनी मंडळाने. आणि पुढचं सादरीकरण करायला येत आहेत सुगम संगीताच्या विद्यार्थिनी. आपल्या सगळ्या या भजनांच्या मांदियाळीत थोड्या वेगळ्या धाटणीचं गाणं घेऊन येत आहेत. प्रणाली ही सुद्धा आपल्यासोबत आहे. ती धुळ्यावरून आली ना, तू काय सांगशील?
खूप छान वाटतंय. मी पहिल्यांदाच हा प्रोग्राम बघते. मला खूप छान वाटतं की माझ्या बहिणीने खूप छान ग्रुप तयार केले, खूप छान प्रगती केली आहे. खूप आनंद होतो मला ते बघून.
आणि अर्थातच प्रज्ञाच्या सासूबाई, त्यांना पण आपण विचारूया त्या काय सांगतायत.
हॅलो, मी आता दुसऱ्या येतं नाही, मी आता दुसऱ्यांदा ऐक बघते हा कार्यक्रम, पण खूपच छान वाटतं हा सगळा अगदी कार्यक्रम बघून. प्रज्ञाने एवढी सगळी प्रगती पण म्हणजे खूपच छान वाटलं अगदी.
वा, मस्त. एकदा प्रज्ञासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खूप छान प्रगती केली त्यांनी आणि एक एक मंडळ करत करत आज तिचे तेरा मंडळ आहेत नाशिकमधल्या वेगळ्या वेगळ्या भागांमध्ये आणि अशीच तिची प्रगती उत्तरोत्तर होत राहो आणि आमच्या गुरूंचा वारसा ती पुढे नेते तो असाच पुढे कायम चालत राहो यासाठी तिला खूप खूप शुभेच्छा. आणि तिच्याकडे येणाऱ्या सुगम संगीताच्या या विद्यार्थिनी बघूया काय सादर करतायत.
आला आला वारा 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 वारा, संगे पावसाच्या धारा धारा धारा. आठवणी कर सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, आठवणी कर सया निघाल्या सासुरा. सया निघाल्या सासुरा. नव्या नवतीच बाईल काकत रूपा, नव्या नवतीच बाईल काकत रूपा, माखन गाऊन जणू हळदीचा आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाठवणी करा सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा.
कसं वाटलं गाणं? यांच्याकडे तर इतका जोरदार वारा येतोय, आपल्याकडे मात्र कडक ऊन पडलंय आज. <laughs> कुठून आल्या तुम्ही सगळ्या जणी? <laughs> कोकणातनं आल्या वाटतं या. <laughs> असो.